चाल रे झाब्या बकऱ्याकडे.
बस आलो आलो, पण कुणीकडे जायचं रे?
चाल ना भोंगारीकडे जाऊ ना, त्या वावराकडे.
भोंगारीत काय बे, कालच तर लोकांना पेटून दिली ते, त्याच्यात काही नाही राहिलं आता. सबन खोडं गिळं सबन जाय जाय झाले. कालच तर म्या लाकडं आणले तिथून.
मग कुणीकडे चालता आता?
चाल मग डागीत नाही जाऊ आपण. नदीले पाणी बी आहे तिकडे जरासं, बकऱ्याले पाणी होते ना, आपलं बी समजा सावलीत नाही हे होते जरासं. चाल मग.
दोघंच चालतं का बे एवढ्या लांब? त्या बाग्याले घे ना.
बरं बरं, त्याला बी घेऊ ना मग. एवढ्या लांब काय दोघाले जायला पुरते का? आधीच तर लांड गेलं आहे तर बकरी फकरी नेली तर काय करशील तू? पाहशील का मी पाहू? एक काम कर, तू त्याले फोन लाव.
बरं बरं, लावतो, थांब थांब.
हा हॅलो, बोल रे सोंडा, काय म्हणतो?
चाल ना, टाइम झाला ना, डागीत जाऊ बकऱ्या घेऊन. चाल, सोड बकऱ्या.
एवढा लांब का बे? बकरी फकरी नेल ना लांडगा आपली.
तिघ जण आहो ना आपण, लांडगा येते का आपल्या जवळ? कापूनच टाकू लांडग्याले जवळ आलं की.
बरं, मी बकऱ्या घेऊन थांबतो पुलाजवळ, या तुम्ही.
चाल मग, ठेवतो फोन, ये मग, येतो आम्ही लगेच.
हर हर, अरे ना चबरे. अरे कुठे अरे? तुम्हाला म्हणलं का पुलापाशी थांबा, तुम्ही आले बी. काय ले का असं असते का? बसलो मी तिकडे थांबलो तुम्हाला, तुमचे फोन नाही लागू राहिले, इथं नेटवर्क बी नाही.
अरे थांबलो तिथं, बकऱ्या थांबे नाहीत ना, चबऱ्या बकऱ्या पुढे पुढे निघेता, थांबेच नाही ता.
कोण होय ते? आलं काय झाब्या?
अरे ये इकडे, आलो मी, ये ये, कुरकुरे आणले म्या, चाल ये. चला मग दोन तीन घास खाऊ आपण आणि मग चालले जाऊ, कारण की लांडगे बिले आहे ना, लवकर लवकर खा लागते, बकऱ्या जवळ आहे आपल्या तर. चला मग. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि कुठून कुठून बघू राहिले ते सांगा. चला मग.